नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. व्हिडिओ खूप सोपा आहे, युजफुल आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा. नवीन कोण चॅनलवरती असाल किंवा माझा जो व्हिडिओ आहे तर आजच पाहत असाल, आत्ताच पाहत असाल तर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा किंवा छान छान असे तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि आता पहा, मी हे दाखवलेले हेअर क्लिप आहेत ते दाखवले, चार पाच आहेत. तुम्हाला इझी स्टेपमध्ये मी हेअरस्टाईल दाखवते, कारण का आता सण आहेत, सुरुवात झाली आहे नव्या वर्षाची, त्यामुळं सणालाही सुरुवात झाली. लग्न समारंभ तर सुरूच होणार आहेत आतापासून, खूपच आहेत आणि इतर कार्यक्रमसुद्धा खूप आहेत. आता सणासुदीला कसं होतं की सकाळचं आपण लेडीज म्हटलं तर घराची आवरावर असते, मुलांची आवरावर असते, सगळ्यांचं बघावं लागतं आणि सणाचंसुद्धा करावं लागतं आणि त्यात आपण सुंदर दिसायचं असतं. त्यामुळं पटकन झटकन आपण कसं हेअरस्टाईल करून सुंदर दिसू ते आज या व्हिडिओमध्ये पाहूया आणि सुरुवात तर करूयाच. आता मी हे हेअरस्टाईल दाखवलेले आहेत, म्हणजे क्लिप दाखवल्यात, त्यात हे नकली गजरे आहेत ते सुद्धा दाखवले, तुम्हाला ओरिजिनल भेटले तुम्ही लावू शकता. आता इथं पहा, माझे इतके छोटे केस आहेत, तुमचे कितीही छोटे केस असले तर अशा पद्धतीने हेअरस्टाईल करू शकता. पहिली क्लिप घेतलेली आहे, अशा पद्धतीने केस राऊंड शेपमध्ये मी पहा गुंडाळलेले आहेत आणि त्याला ही पहिली क्लिप घातलेली आहे. फिटिंग एकदम परफेक्ट बसलेलं आहे. तुमचं केस छोटे असतील आणि क्लिप जर तुम्हाला मोठी होत असेल तर तुम्ही डबल राऊंड घ्या. मी एक सिंगलच राऊंड घेतलेला आहे उभा, तुम्ही डबल घेतला तर क्लिप व्यवस्थित बसून जाईल. आता ही एकदम मला परफेक्ट क्लिप बसली आणि हे गजरे आहेत ते मी तुम्हाला लावून दाखवते. किती सुंदर आपली हेअरस्टाईल दिसते पहा, सणासुदीला एकदम परफेक्ट दिसते. आणि आता हा दुसरा आहे, दुसरासुद्धा म्हणजे गुलाबचे फुलं आहेत, पांढरे फुलं आहेत, असा हा गजरा होता. आणि कुठेही क्लिप लावलेली नाही किंवा कुठलीही पिन एक्स्ट्रा लावलेली नाही किंवा बो कुठलाही यूज केलेला नाही, साधी राऊंड केलेला आहे वरती आणि त्याला क्लिप लावलेली आहे. केस सुटले पहा. अशी ही पहिली झाली. आता दुसरी जी क्लिप आहे ती बो टाईप आहे ते दाखवते तुम्हाला. आता ही जो बुचडा आहे तो पहिल्या बायका अशा पद्धतीनं बुचडा घालत होत्या, तेच मी बुचडा रोजच आमचा हा असा असतो, वरती टांगलेले केस असतात आणि अशा पद्धतीनं घातलेला आहे गाठी सारखा बुचडा. आणि त्याच्यावरती हे केस आहेत ते फिरवून घ्यायचे, जेणेकरून तिची जी राऊंड शेप असतो तो खूप छान असा दिसतो. आता पहा, आणि ह्याच्यावरती हे बो अडकलेला आहे केसांचा पहा.
आणि त्याला गजरा लावते. कुठंही एक्स्ट्रा पिन लावलेली नाही, कुठेही काही लावले नाही. तुम्हाला लूजिंग वाटत असेल तर तुम्ही पिना लावू शकता, गजऱ्याला पिन लावू शकता पडू नये याच्यासाठी, आणि बोसुद्धा तुम्ही घट्ट बसावं याच्यासाठी लावू शकता. आता इथं माझं परफेक्ट बसलं आहे, त्यामुळे मी काहीही लावलेलं नाही. आता हा आहे तो तिसरा आहे पहा, परत होता तसाच मी बुचडा घातला आहे. तुम्ही राऊंड शेपमध्ये सुद्धा बुचडा घालू शकता बरं का. ही मी दाखवले अशा पद्धतीनं घातला नाही तरी चालेल, कारण का हा जमत नाही सहसा, कारण का नवीन असतात त्यांना आम्हाला सवय झालेली आहे सुरुवातीपासून, याच्यासाठी आम्ही हा बुचडा असा घालतो. तुम्ही राऊंड फिरवून त्याच्यामध्ये बो अडकवू शकता आणि मग ह्या क्लिपा लावू शकता. आता पहा मी अशा पद्धतीनं परत एक क्लिप घातलेली आहे आणि बुचडा तुम्हाला दाखवते. ही क्लिप तर खूप सुंदर आहे, आता ट्रेंडिंगमध्ये आहे. कुठल्याही लग्न समारंभामध्ये आपण गेलो तर ही क्लिप आपल्याला दिसते आणि हेअरस्टाईल खूप लांबून चांगली दिसते. असं वाटतं की पार्लरवाली झोपली नसेल किंवा जी हेअरस्टाईल करून घेतलेली आहे ती झोपली नसेल. हे हेअर क्लिप आहे त्याच्याविषयी तर माहितीच नसतं, असं वाटतं की ते हातावरती तयार केलेली आहे हेअरस्टाईल. आता ही चौथी आहे तर ती खूप सोपी पाच रुपयाची क्लिप आहे पहा. त्याच्यात केस घ्यायचे आहेत आणि दोन्ही साईडला फिरवली तरी चालेल. मी वरच्या साईडला फिरवले, जेवढी टाईट फिरवता येईल तेवढं फिरवायचं आहे राऊंड शेपमध्ये आणि त्याला क्लिप असते पहा अशी, त्याच्यामध्ये अडकवायचं आहे. खूप सुंदर ही सुद्धा हेअरस्टाईल आहे पहा. छोटे केसांच्या हेअरस्टाईल खूप सुंदर सुंदर येतात अशा, आणि त्याला असा गजरा अडकवला आहे. तुम्ही ओरिजिनल अडकवू शकता हे सुद्धा सांगते. मधी वेगवेगळे फूलसुद्धा गुलाबचे नकली भेटतात, ते सुद्धा तुम्ही क्लिपा लावू शकता. खूप छान डेकोरेशन करू शकता ह्या क्लिपने. किती सुंदर आपल्या हेअरस्टाईल झालेल्या आहेत आणि साध्या आहेत, सोप्या आहेत, लवकर पटकन होणाऱ्या आहेत आणि तुम्हाला आवडणाऱ्यासुद्धा आहेत. आणि कसा वाटला व्हिडिओ ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.